नमस्कार. सत्याला तोंडघशी पाडण्यासाठी विक्रांतने आता स्वतःच्याच मुलीचा वापर केलेला असतो. रियाला स्पष्टपणे विक्रांतने असं म्हटलेलं असतं की रिया, थोडा तरी विचार कर. अगं तुला जन्म दिलाय मी, बाप आहे तुझा, माझ्यावर तुझा विश्वास नाहीये का? अगं त्या सत्याच्या विरोधात मी काहीही कारवाई केलेली नाहीये, तर तो सत्याच मला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतोय. अगं तो सत्या फक्त नावातच सत्य आहे, खऱ्या आयुष्यात त्याने सत्य असं काहीच म्हटलेलं नाहीये किंवा केलेलं नाहीये. तेव्हा आता थेट रिया म्हणत असते, डॅडा एकच गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्यावर विश्वास ठेवावा म्हणून तू मला हे सगळं सांगत आहेस ना? त्यावर आता थेट विक्रांत म्हणत असतो, नाही ग, मी तुला त्याची सत्य परिस्थितीची जाणीव करून देत आहे. लक्षात ठेव, हा सत्या ज्याला खरं तर सत्यजित म्हटलं गेलं पाहिजे, पण त्याला कोणीही सत्यजित म्हणणार नाही, का तर तो एक नंबरचा मवाली, गुंड आणि प्रत्येक वेळेला मारझोड करणारा व्यक्ती आहे. कधीही कुणाशी तो नीट वागत नाही. मला वाटतं तुझी आणि त्याची पहिल्यांदा जेव्हा भेट झाली होती तेव्हा देखील तो तुझ्याशी भांडलाच होता ना? त्यावर आता रिया म्हणत असते, हो डॅड, पण तुला कसं माहिती? त्यावर आता थेट विक्रांत म्हणत असतो, अगं माहिती आहे मला, कारण हा व्यक्ती कधीच कुणाशी नीट वागत नाही. आणि अशातच आता रिया म्हणत असते, डॅड एक वेळ तुझ्यावर विश्वास ठेवेन मी, पण लक्षात ठेव, जर तू उद्या जाऊन माझा विश्वासघात केलास ना तर मात्र आपल्या दोघांमध्ये असलेलं हे बॉन्डिंग टिकणार नाही हा. त्यावर आता विक्रांत म्हणत असतो, अगं माझा बच्चा आहेस तू, तुझ्याशी बॉन्डिंग टिकवण्यासाठी काही करीन मी, म्हणून काय मी त्या सत्याच्या हाताशी हात मिळवणी करू का? त्यावर रिया म्हणत असते, ठीक आहे, आलं माझ्या लक्षात, म्हणजे इथे सगळं सत्यजितच चुकीचं आहे ना, त्याची चांगलीच आज जिरवते मी. आणि लगेचच आता रिया थेट आपल्या सासूरवाडीला जायला निघालेली असते, म्हणजेच रवीच्या घरी. इकडे आपण पाहतोय आता रवी हा घरातून बाहेर निघत असतो त्याच्या कामासाठी आणि त्याच वेळेला घरात एंट्री मारत असते रिया. रियाचा चेहरा पाहून रवी लगेचच बोलत असतो, काय गे रिया, काय झालंय काय, एवढी का चिडली आहेस तू? त्यावर रिया म्हणत असते, रवी आज तर तू काही बोलूच नको, मी तर आज तुझ्या भावाला सोडणारच नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर रवी म्हणत असतो, काय झालंय, असं का बोलतेस तू? दादा आहे तो माझा, त्याच्या विरोधात काही बोलताना जरा विचारपूर्वक बोल. त्यावर आता रिया म्हणत असते, अच्छा म्हणजे तो तुझा दादा आहे म्हणून मी खूप सांभाळून बोलायचं का? तो माझ्या वडिलांच्या विरोधात जे काही करत आहे ते तुला पटतंय?
त्यावर आता थेट हा जो रवी असतो तो म्हणत असतो, रिया अगं तुझे वडील म्हणजे विक्रांत ना, ते कसे आहेत तुला माहिती नाहीये का? त्यांनी माझ्या भावाला अडकवण्यासाठी काय काय केलंय. अगं माझ्या भावावर नको तो आळ त्यांनी टाकला आहे, जेणेकरून माझ्या भावाला खूप मोठी शिक्षा व्हावी. अगं अशा व्यक्तीसह ऐकून तू जर माझ्या भावाविरोधात बोलणार असशील तर सांग ते कितपत योग्य आहे. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, मी माझ्या डॅडला चांगलंच ओळखते, तो माझ्याशी इतक्या लेवलचं खोटं कधीच बोलू शकत नाही. बोलव तुझ्या भावाला. आणि थेट तिथे आता सत्यजितची एंट्री झालेली असते. लगेचच तो बोलू लागतो, काय गे, काय काय झालंय, एवढी का तनफनते तू? त्यावर लगेचच आता रिया पुढे येते आणि म्हणत असते, ए सत्यजित, स्वतःला खूप सत्यजित समजतोस ना तू? खरं तर तू गुंड आहेस, मवाली आहेस आणि या घरातला खरंच वाया गेलेला मुलगा आहेस तू. हे वाक्य ऐकल्यावर आता सत्यजित म्हणत असतो, डोसक्यावर पडली आहेस का तू? माझ्याशी बोलताना नीट बोलायचं. त्यावर आता थेट रिया म्हणत असते, का का नीट बोलायचं? मी माझ्या डॅडला अडकवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोयस तू, पण मला एक कळत नाही, एवढं सगळं करून तुला काय मिळणार आहे? तुला कुणी अशी सुपारी दिली आहे का? त्यावर लगेचच आता मागून थेट मीरा पुढे आलेली असते. ती म्हणत असते, रिया अगं बोलताना जरा विचार तरी करून बोल, खरंच तू तुझ्या डॅडची बाजू घेतेस? अगं कसे वागलेत ते आपल्याबरोबर? त्यावर आता रिया म्हणत असते, मीरा वहिनी तू तर मध्ये बोलूच नको, तू तुझ्या नवऱ्याला प्रोटेक्ट करणारच, कारण तुला त्याचा खरा चेहरा माहिती नाहीये. आज मला माझ्या डॅडने त्याचा खरा चेहरा दाखवला आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट मागून निरूपा पुढे येते. ती म्हणत असते, वा रिया वा, अगदी बरोबर बोलतेस तू. इतके दिवस या घराला मला जे काही समजून सांगायचं होतं ते आज माझ्या भाषेत तू समजून सांगत आहेस. अशीच पुढे जा, मी आहे तुझ्या पाठीशी. त्यावर लगेचच आपण पाहतोय मागून रवी पुढे येतो. तो म्हणत असतो, आई काय बोलतेस तू हे? उगाचच आता तू माझ्या बायकोला उगाचच डोक्यावर पडल्यागत करू नको. त्यावर आता सत्या म्हणत असतो, रव्या आवर तुझ्या बायकोला, नाहीतर माझ्या हातून काय होईल ना काय सांगता येत नाही. त्यावर आता रिया म्हणत असते, काय होणार आहे? एक तर तू माझा खून करशील, दुसरं काय? हे वाक्य ऐकल्यावर आता थेट मीरा म्हणत असते, अगं काय बोलतेस तू हे, ते असं का करतील? त्यावर लगेचच रिया म्हणत असते, कारण हा त्याचा पेशा आहे, लोकांना त्रास देणं, लोकांना मारणं, लोकांना लुबाडणं. अगं लोक याच्या मागे कधीच चांगलं बोलत नाही. त्यावर लगेचच आता रवीने थेट मागचा पुढचा विचार न करता सटासट रियाच्या दोन कानाखाली देऊन ठेवलेले असतात. लगेचच रिया बोलू लागते, रवी रवी तू मला मारलं, तुझी एवढी हिंमत? तुझ्या या वाया गेलेल्या भावासाठी मी दोन शब्द काय बोलले, तू माझे गाल रंगवले.
त्यावर रवी म्हणत असतो, मी मारलं तुला ते चुकीचंच केलं, पण लक्षात ठेव यापुढे मला तुझ्याशी कोणतंच नातं ठेवायचं नाहीये. माझा भाव ज्याला मी मनापासून माझा गुरु मानतो त्या भावाचा तू अपमान करते. लक्षात ठेव, मी माझ्या भावाच्या विरोधात एकही शब्द ऐकून घेणार नाहीये. तू आत्ताच्या आत्ता तुझ्या त्या लाडक्या डॅडकडे गेलीस ना तरी चालेल मला, मला काही फरक पडणार नाही. मी विसरून जाईन कधी काही मी माझ्या एका चांगल्या होणाऱ्या बायकोवर प्रेम केलं होतं, पण ती आता तू राहिलेली नाहीयेस, कारण तुला माझ्या शब्दाची किंमतच नाहीये. असं तसं रवीने बोलून आता थेट या रियाच्या मनावर खूप मोठे घाव केलेले असतात. रिया लगेचच बोलत असते, प्लीज रवी असं नको वागूस, तुला माहिती आहे माझं तुझ्यावर किती प्रेम आहे आणि तुझंही माझ्यावर प्रेम आहे, तू माझ्याशिवाय नाही राहू शकत. त्यावर रवी म्हणत असतो, हो ना, मला माहिती आहे मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, म्हणून काय मी दुसरी बायको करणार नाहीये, काळजी करू नकोस तू, पण जा तू इथून, कारण तुझा आणखी अपमान मला करायची इच्छा नाहीये. त्यावर लगेचच आता रवीला समजवण्यासाठी मीरा पुढे येते. ती म्हणत असते, रवी भाऊजी जर तुम्ही मला खरंच तुमच्या मोठ्या भावाची बायको म्हणजे वहिनी मानत असाल ना तर माझं ऐका, आत्ताच्या आत्ता रियाची माफी मागा आणि तिला असं बोलण्यासाठी या घरातून बाहेर न पडण्याची विनंती करा. हे ऐकल्यावर आता रवी म्हणत असतो, पण वहिनी. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, मी काय म्हटलंय तुम्हाला, तुम्हाला कळतंय का? आणि अशातच आता रवीने थेट रियाची हात जोडून माफी मागितलेली असते आणि तो म्हणत असतो, माफ कर, मला तुझ्यावर हात उचलायला नको होता, पण मी माझ्या भावाच्या विरोधात काही ऐकू शकत नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता रियाला थेट कळालेलं असतं की काहीतरी गडबड आहे आणि लगेचच आता ती थेट आपल्या डॅडच्या घरात रवीबरोबर गेलेली असते. त्यावेळेला दारातच तिला आतमध्ये खिदळण्याचा आवाज येत असतो आणि त्यातच तिला हेही ऐकायला येतं, आज मी आपल्याच मुलीच्या मनात विष पेरलं आहे त्या सत्याच्या विरोधात, आता तर ती जाऊन चांगलाच धमाका करणार आहे, शेवटी ती विक्रांतची मुलगी आहे. आता हे स्वतःच्या कानावर स्वतःच्या डॅडचे शब्द ऐकल्यावर रिया चवताळते आणि लगेचच आता ती दार ठोठावते आणि म्हणत असते, डॅडा डॅडा दार उघड. आणि अशातच आता विक्रांत डॅड दार उघडतो. तो बोलत असतो, काय गं काय झालंय काय? त्यावर आता थेट ती म्हणत असते, लाज वाटते मला की मी तुझी मुलगी आहे, आजपासून माझा आणि तुझा संबंध संपला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला असं काही पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.